So the reference to Hindus in the manifesto is not
We have nothing to, we don't believe that. हम मानने को तैयार नहीं, हिंदू रिलीजन है, हम मानने को तैयार नहीं है. हिंदू हम मानने को तैयार नहीं, हिंदू रिलीजन है, हम मानने को तैयार नहीं है. हिंदू हम मानने को तैयार नहीं, हिंदू रिलीजन है, हम मानने को तैयार नहीं है. हिंदू.
आज आपण पाहणार आहोत हिंदू या शब्दाचा इतिहास काय आहे, हिंदू हा धर्म आहे की नाही. सर्वात आधी हिंदू या शब्दाचा इतिहास काय आहे, त्याची उत्पत्ती कशी झाली ते पाहूयात. यासाठी आपल्याला थोडंसं प्राचीन इतिहासामध्ये डोकावावे लागेल. ही गोष्ट साधारण चौथ्या पाचव्या शतकामधील आहे, म्हणजे साधारण 1500 ते 1600 वर्षापूर्वीची आहे. त्यावेळी भारतामध्ये इराण येथून काही पारसी लोक आले होते, स्थलांतरित झाले होते आपल्या भारतामध्ये. आपल्या भारतामध्ये प्रवेश करताना उत्तर ते पश्चिम या दिशेने 7 नदी वाहतात. त्या नद्या अशा प्रकारे आहेत: झेलम नदी, चिनाब नदी, रावी नदी, सतलज नदी, व्यास नदी, सरस्वती नदी आणि सिंधू नदी. या 7 नद्यांची नावे आहेत आणि काही नद्यांची नावे आता बदललेली देखील आहेत. देश फाळणी झाल्यामुळे काही नद्या सध्या पाकिस्तानच्या हद्दीत गेलेल्या आहेत. त्यावेळी सिंधू संस्कृती होती. या नद्यांच्या आसपास राहणारे लोक हे सिंधू संस्कृतीचे पालन करत होते. आता पाहायला गेले तर हजारो वर्षापूर्वीच ही सिंधू संस्कृती लोप पावलेली आहे. पारसी लोक चौथ्या पाचव्या शतकात भारतात आले आणि या सिंधू लोकांना ते हिंदू म्हणून संबोधू लागले, कारण की त्यांना स हा शब्द व्यवस्थित प्रनाऊन्सिएशन करता येत नव्हता, व्यवस्थित उच्चारता येत नव्हते, म्हणून ते लोक स ऐवजी ह उच्चारत असत. सिंधू नदीच्या पूर्वेकडे राहणाऱ्या सिंधू संस्कृतीच्या लोकांना ते सिंधू न म्हणता हिंदू म्हणत असत. तुम्ही जुने इराणी अवेस्तन भाषेतील पारसी पुस्तकं वाचली तर तुम्हाला त्यात सप्त सिंधूऐवजी हप्त हिंदू, सरस्वतीऐवजी हरा हवैती असे शब्द सापडतील. आपल्या ब्राह्मणी धर्मात म्हणजे सध्याच्या हिंदू या धर्मातील पुस्तकांमध्ये अर्थात वेद, उपनिषद, स्मृती, पुराण, रामायण, महाभारत आणि गीता या प्राचीन पुस्तकामध्ये हिंदू या शब्दाचा कुठेही उल्लेख मिळत नाही. पारसी लोकांना स म्हणता येत नव्हतं, त्याऐवजी ते ह म्हणत होते. सिंधू नदीच्या पूर्वेकडे राहणाऱ्या लोकांना ते सिंधूऐवजी हिंदू संबोधत होते. अशा प्रकारे तेथून हिंदू या शब्दाचा उगम झाला, उत्पत्ती झाली. पुढे हिंदू या शब्दाचा जास्त व्यवहारिक उपयोग हा 7व्या 8व्या शतकात मुस्लिम राजा करू लागले, कारण भारतात त्यावेळी मुस्लिम हा धर्म नव्हता. ब्राह्मण, बौद्ध व जैन असे श्रमणवाद व ब्राह्मणवाद संस्कृत्या अस्तित्वात होत्या. त्यामुळे मुस्लिम राजा भारतातील सर्वच लोकांना हिंदू या नावाने संबोधू लागले. हिंदू या शब्दाचा पहिला उल्लेख पारसी विद्वान अल बुरुनी हे 9व्या शतकात भारत भ्रमंतीसाठी आले होते, प्रवासासाठी आले होते. त्यांनी लिहिलेले पुस्तक तारीख अल हिंद अर्थात भारताचा इतिहास या पुस्तकाला अल हिंद या नावाने देखील ओळखले जाते. या पुस्तकात त्यांनी भारताबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. अल बरुनी यांनी हिंदू या शब्दाचा उपयोग हा धार्मिक नाही तर भौगोलिक प्रादेशिक स्थानाकरता घेतलेला होता. त्यांनी या शब्दाचा उपयोग सिंधू नदीच्या आसपास आणि त्या नदीच्या पूर्वेकडे राहणाऱ्या लोकांसाठी संबोधला होता. 1966 रोजी सुप्रीम कोर्टामध्ये एक केस चालली होती. त्या केसमध्ये हिंदू कोण आहे हा देखील विषय होता. शास्त्री यज्ञ पुरुषदजी विरुद्ध मूलदास ब्रुदरदास अशी ती केस चालली होती. या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने त्या क्षेत्राशी निगडीत असलेले इतिहासकार, अभ्यासक तसेच विद्वान यांचे मत घेऊन हिंद हा शब्द सिंधू नदीपासूनच आलेला आहे असे गृहीत धरून ते मान्य केले. पुढे मोनियर विलियम्स म्हणतात, पर्शियन लोकांनी हिंदू हा शब्द उच्चारला आणि त्यांच्या आर्य भावांना हिंदू असे नाव दिले. अशा प्रकारे सुप्रीम कोर्टाचा अंतिम निर्णय हा 1966 रोजी लागला. मला विश्वास आहे की आता तुम्हाला कळाले असेल की हिंदू हा शब्द चौथ्या पाचव्या शतकात पारसी लोकांनी ब्राह्मण, बौद्ध, जैन तसेच सर्व भारतीयांना एक दिलेली उपाधी होती. पुढे जाऊन 8व्या 9व्या शतकात मुस्लिम राजांनी त्यांच्या प्रशासकीय व्यवस्थेसाठी, प्रशासन सुविधेसाठी, व्यावहारिक जीवन सुरळीतपणे चालण्यासाठी भारतातील सर्वच लोकांना हिंदू या शब्दाने ते संबोधत होते. यावरून तुम्हाला समजले असेल की हिंदू हा कोणता धर्म नसून भारतीयांना दिलेली एक उपमा आहे, एक उपाधी आहे. पुढील काही शतक लोटल्यानंतर ब्राह्मण संस्कृतीमधील, ब्राह्मण धर्मामधील जे ब्राह्मण होते त्यांनी त्यांच्या ब्राह्मणी संस्कृतीला, ब्राह्मण धर्माला हिंदू असे नाव दिले. आता प्रश्न उभा राहतो की जे ब्राह्मण होते त्यांनी हिंदू हा शब्द व्यावहारिक जीवनामध्ये उपयोगात आणला, त्याचे कारण काय? ब्राह्मणी धर्माने हिंदू धर्म असे संबोधून घेतले स्वतःच्या स्वतःला, त्याचे खरे कारण काय? तर त्याचे कारण हे आहे की ब्राह्मणवाद किंवा ब्राह्मण धर्म त्या संस्कृतीमध्ये, त्या ब्राह्मणी धर्मामध्ये जन्मावर चालणारी वर्णव्यवस्था होती, जातीभेद होता व अजूनही आहे. ते लोकांना कळू नये व लोकांना जर कळाले तर ते जागृत होतील, धर्मांतर करतील अशी भीती ब्राह्मणांना होती. म्हणून आज तागायत हिंदू धर्म म्हणायची एक रूढ, एक परंपरा त्यांनी रुजवली आणि तशी मानसिकताही केली.
याविरुद्ध बौद्ध, जैन या धर्मगुरूंनी स्वतःच्या धर्मासाठी हिंदू या शब्दाचा उपयोग कधीच केला नाही, कारण त्या धर्मामध्ये वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था अजिबात नव्हती आणि आज तागायत देखील नाही. हां, शाखा जरूर आहेत. त्यामुळे या शब्दाचा त्यांनी स्वतःच्या धर्मासाठी, संस्कृतीसाठी कधीच उपयोग केलेला नाही. याआधी मी एक एपिसोड बनवला होता, तो अवश्य पहा तुम्ही. त्यामध्ये वर्णव्यवस्था, चातुर्वर्ण्य या संदर्भात सखोलवर मी माहिती दिलेली आहे. जाता जाता अजून एकदा रिपीट करतो तुमच्यासाठी, हिंदू हा कोणता धर्म नसून तो पारसी लोकांनी सिंधू न म्हणता आल्याने ते हिंदू म्हणत, अर्थात स उच्चारता न आल्याने ते ह म्हणत, म्हणून भारतीय लोकांना दिलेली ती एक उपाधी आहे. ते शब्द पुढे मुस्लिम राजाने प्रशासकीय सुविधेसाठी व्यवहारात आणला व भारतीयांना ते हिंदू या नावाने संबोधू लागले. नंतर ब्राह्मण धर्माने तो शब्द उचलला, कारण त्यांच्या संस्कृतीमध्ये वर्णव्यवस्था होती, अजूनही आहे. ती कोणाला कळू नये, त्याची विसर पडावी, जात व्यवस्था असेल, जाती व्यवस्था असेल, वर्णव्यवस्था असेल, याची विसर पडावी म्हणून त्यांनी हिंदू हा शब्द व्यावहारिक जीवनात उपयोगात आणून हिंदू धर्म असे नामांतर केले. हिंदू हा कोणता धर्म नसून हिंदू हे एक उपाधी आहे, एक उपमा आहे. याविषयी सुप्रीम कोर्टाचा अंतिम निर्णय काय आला आहे हे सर्व आपण पाहिलेलो आहोत. सध्या भारतात मेजॉरिटी, बहुसंख्यक जे लोक आहेत ते हिंदू धर्मात नसून ब्राह्मणी धर्मात आहेत, ब्राह्मण संस्कृतीचे पालन करत आहेत, जे की जातीभेदावर व वर्णव्यवस्थेवर अजूनही अवलंबून आहे. हिंदू या शब्दाचा अर्थ काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, या सर्व गोष्टी आता तुमच्या लक्षात आल्या असतील अशी अपेक्षा धरतो मी. जय हिंद. मी Sushant Gavali.